तीन डिसेंबर रोजी दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये राजर्षी छत्रपती शाहू शेतकरी परिवर्तन विकास आघाडी यांचं चिन्ह कपबशी आहे. या कपबशी चिन्हावर मतदान करून या सर्व उमेदवारांना आशीर्वाद द्या ही विनंती करण्यासाठी आम्ही आपल्यासमोर उभे आहोत. आजच्या या प्रचारासाठी खास करून उपस्थित असणारे गेले तीन दिवस गावागावामध्ये, घराघरामध्ये बिद्री कारखान्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे हा चंग बांधून काम करणारे महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा, तालुक्याचे प्रमुख नेते, या विभागाचे लोकसभेचे खासदार आदरणीय संजय दादा मंडलिक, राधानगरी भुदरगडचे कर्तव्यदक्ष आमदार प्रकाशरावजी आबिटकर, ज्यांच्यामुळं या परिवर्तन विकास आघाडीचा दहा ते बारा हजार मताधिक्यानं विजय होणार आहे ते राधानगरी तालुक्याचे नेते आदरणीय ए वाय पाटील साहेब, माजी आमदार अमल महाडिक, ज्येष्ठ नेते खोराटे साहेब, के जी नांदेकर साहेब, या गावचे सुपुत्र गोकुळचे माजी अध्यक्ष आदरणीय रणजित दादा, बाबासाहेब पाटील, भूषण पाटील, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व शेतकरी सभासद, बंधू भगिनी, पत्रकार, छायाचित्रकार बंधू, खरं म्हणजे उशीर झाला, मी बोलणार नव्हतो, परंतु गेले आठ दिवस सगळ्या प्रचार सभा बघतोय, एकापेक्षा एक फुल सभा, फुल सभा. कालची कडगावची सभा, आम्हाला भुदरगडची जरा चिंता होती, कारण भुदरगडमध्ये आम्ही ऐकत होतो तिकडे थोडासा त्यांचा राबता जास्त आहे, पण काल कडगावची सभा बघितल्यानंतर आमच्या सगळ्यांचं मन भरून समाधान झालं आणि मुद्दाम बोलायला उभा राहिलो की भुदरगडमधनं लीड मिळणार आहे, राधानगरीमधून ए वाय पाटील साहेब पाच हजारचं लीड देणार आहेत, दक्षिण करवीरमधनं अमल महाडिक दीड हजारचं लीड देणार आहेत, मग संजय दादा तुम्ही आणि राजेसाहेब इथनं किती लीड देणार आहे एवढं विचारासाठी मी इथे उभा राहिलेलो आहे. परंतु ही निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आलेले दोन दिवस राहिलेले आहेत, आरोप प्रत्यारोप सगळं झालं. मी फक्त आपल्याला एवढीच विनंती करणार आहे की आपल्या सगळ्यांना ही निवडणूक गांभीर्याने घेण्याची गरज आहे. ही निवडणूक कुठल्या मेवण्या पाहुण्याचे चाललेलं गंमत बघणे किंवा अन्य काय किंवा अन्य काय त्यासाठी नाही आहे, कारण ही निवडणूक आपल्या प्रपंचाशी निगडीत असणारी निवडणूक आहे. ही निवडणूक आपल्या मुलाबाळांच्या भवितव्याशी निगडीत असणारी निवडणूक आहे, आपल्या चुलीशी निगडीत असणारी निवडणूक आहे. म्हणून गांभीर्याने घेण्याची गरज आहे. तुम्ही म्हणणार की आमच्या चुलीचा काय आता नाही, आमचं ऊस जात नाही, आजचा विषय चाललेला नाही आहे. ते भवितव्याचं मी सांगितलं तुम्हाला, तुमच्या पुढच्या पिढीच्या भवितव्याचा विषय सांगतोय मी तुम्हाला. कारण हा उद्योग, या उद्योगाला आता सोन्याचे दिवस आलेले आहेत. प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली सहकार आणि साखर हे दोन्ही उद्योग आता त्याला भरभराट आलेले. आज छत्तीस रुपये रेट आहे दादा, संजय दादा, छत्तीस रुपये रेट कोल्हा देशाच्या इतिहासामध्ये कधीही नव्हता. तो रेट आज छत्तीस रुपये आहे, उद्या चाळीस रुपये रेट होणार आहे. आणि एवढ्यावर आपल्याला थांबायचं आहे का? मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की ही तुमची सगळ्यांची मातृसंस्था, एवढी मोठी संस्था आहे, साडेतीन तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे, साठ हजार सभासद आहेत. साठ हजार सभासद कशाला म्हणतात? पंधरा पंधरा हजार रुपयाचं तुमचं शेअरचं डिपॉझिट तिथं आहे. साठ हजार गुणिले पंधरा हजार नव्वद करोड रुपये या कारखान्याचं भाग भांडवल आहे. नव्वद करोड रुपये. आम्ही बी कारखानदार आहे, दहा पंधरा कोटी आमचं भाग भांडवल. नव्वद कोटी रुपये तुमचे बिनव्याजी या कारखान्याकडे आहेत. तरी सुद्धा राजे साहेबांनी सांगितले पाचशे कोटीचा कर्जाचा बोजा आहे. आणि बंधूनो, मला आपल्याला हाच प्रश्न विचारायचा आहे की ही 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 कारखानदारी आहे, ही आपल्याला काय देते? साखर उत्पादन करण्यापलीकडं कोजन आणि डिस्लरी सुरू केली म्हणून त्यांनी सांगतायत. आता कोजनच्या बाबतीतच मला तुम्हाला प्रश्न विचारायचे, दोन तीन प्रश्न आहेत, मी थोडक्यात बोलणार आहे. आंबेडकर साहेबांनी सांगितलं की त्यांनी ऑडिटची मागणी केली. का मागणी केली? तुम्ही करायला पाहिजे की तुम्ही सुद्धा सभासद आहेत. प्रत्येक सभासद हा त्या कारखान्याचा मालक आहे. आपल्या घरामध्ये अहवाल येतो, आपण ते अहवाल कधी वाचतो का हो? आपण फक्त फोटो बघतोय त्यातले, कोणा कोणाचे रंगीत फोटो आहे का ब्लॅक अँड व्हाईट फोटो आहे, आपल्या नेत्याचा फोटो आहे का, मुळी पूजन या कार्यक्रमात मी दिसतोय का, साखर पूजनाला माझा फोटो आहे, एवढंच बघतोय. बॅलन्स शीट कोणी बघितले? मला आता अभिनंदन करायचं आहे. आम्ही आता निगवेच्या सुमित आला इथं, निगवेच्या एका सभेत एक शेतकरी उठून आला, म्हणला साहेब तुम्ही परवा भाषणात अहवालाबद्दल बोलला, मी अहवाल अहवाल वाचून आलोय म्हणून. निगवेच्या एका गावच्या डेअरीचे चेअरमन होते ते, ते म्हणले मी माझी गावात डेअरी चालवतोय म्हणते, मी अहवाल वाचून घेऊन आलोय म्हणले, कागद असं दाखवला लोकांना. त्यांनी सांगितलं बिद्री कारखान्यामध्ये वर्षाचा टर्न ओव्हर आहे तो पाचशे कोटी आहे, म्हणजे चारशे शहाण्णव कोटी आहे, आणि नफा किती आहे म्हणले दोन लाख अकरा हजार. पाचशे कोटी टर्न ओव्हर, नफा दोन लाख अकरा हजार. माझ्या डेअरीचा टर्न ओव्हर आहे म्हणले एक कोटी रुपये, जी निगव्या डेअरी आहे त्याचा टर्न ओव्हर एक कोटी रुपये आहे आणि माझा नफा आहे म्हणजे दहा लाख रुपये. एक कोटीच्या माझ्या संस्थेला दहा लाख मिळतात, पण पाचशे कोटीचा टर्नओव्हर झालेला दोन लाख मिळतात, एका शेतकऱ्याने उठून सांगितलं. आणि मग काय चुकीचा प्रश्न आंबेडकर साहेबांनी विचारला? कोजन मधून सहा वर्षामध्ये सहाशे नव्वद कोटी रुपयाचं उत्पन्न मिळालं, शहाण्णव कोटी रुपयाचा नफा झाला आणि शहाण्णव कोटी रुपये बॅलन्स शीटला तोटा दाखवला. घरी गेल्यानंतर अहवाल वाचून बघा, हे नफ्यात तोटा काय दाखवायचं असते मला काय भानगड कळालं नाही. आम्ही पण उद्योगपती आहे. नफ्यात तोटा कसा होतो? नफा नफाच असला पाहिजे. कर्मचाऱ्यांच्या पगाराचा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. हे सगळं विचारण्याची आपल्याला चांगली संधी आलेली आहे. दुसरा प्रश्न साखरेचा सगळ्यांनी मांडला. आता साखर आहे का पिट्टे साखर आहे काय तुम्हाला माहित आहे, आम्ही काय त्याची सभासद नाही. पण ज्याचा ऊस जातो त्याला दहा रुपये, ज्याचा ऊस जात नेत नाही त्याला वीस रुपये.
काल आम्ही भुदरगड तालुक्यात एका घरामध्ये गेलो होतो, एका पोरग्याला विचारलं, अरे काय तू सभासद, कसला सभासद, तुला काय उपयोग नाही तुझा, तुझा ऊस जात नाही. तर म्हणलं साहेब मला साखर मिळते ना, म्हणला वीस रुपयानं साखर जी मिळते, मला पाच वर्षात चार हजार रुपयाचा नफा झाला. त्याचा वडील शेजारी बसले होते, म्हणले अरे येड्या, म्हणला चार हजार रुपयाचा नफा झाला पण पाच हजार रुपये शेअरचे कपात झाले ना, म्हणले हजार रुपये खिशातलेच गेले की. काय मिळवलं तुम्ही? ना तुमचा ऊस जातो ना तुमचं साखर, काय उपयोग? आता तुमचा उपयोग एकच आहे की आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मताचा आणि शिक्क्याचा अधिकार आहे, त्याचा वापर चांगला करा. या संस्थेनं तुम्हाला काय दिलं हा माझा प्रश्न होता. ही साखर तर निर्माण करतात तुम्ही, आता पूर्वीसारखे शेतकरी राहिलेले नाही तुम्ही. आता मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा देश आता जागतिक अर्थव्यवस्थेवर पाचव्या क्रमांकावर गेलेला आहे. जादूची छडी नाही, काम केले त्यासाठी. इथेनॉल सारखे प्रकल्प त्यांनी केलेले, त्यासाठी अनुदान देत आहेत. या संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला ते काय देतात ज्याचा उल्लेख राजे साहेबांनी केला की आम्ही आमच्या आमच्या कारखान्यावर, अनेक कारखान्यावर महाराष्ट्रातले आम्ही मंगल कार्यालय सुरू केलेलं आहे. सभासदांच्या मुलाबाळांसाठी मोफत मंगल कार्यालय उपलब्ध आहे. आम्ही आमच्या कारखान्यावर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केलंय. सभासदांना अल्प दरामध्ये तिथं उपचार मिळतात. प्रत्येक वर्षी सामुदायिक विवाह सोहळे होतात, मंगळसूत्रासकट आम्ही सगळं देतो. प्रत्येक वर्षी कुस्तीच्या स्पर्धा होतात. आमच्या कारखान्यावर मोठ्याच्या मोठं खताचं दुकान काढले कारखान्याचं. शेतकऱ्याची फक्त माती आणि पाणी बेणं आम्ही देतो, खतं आम्ही देतो, ड्रीप इरिगेशन आम्ही करून देतो. असे कारखाने, अनेक कारखाने आहेत असे जे अशा पद्धतीची व्यवस्था करतायत. पण तुमच्या कारखान्यावर तसं आहे का? ज्याचा उल्लेख समरजित राजेंनी केला की शैक्षणिक संकुल तुमच्या हक्काचं का त्या कारखान्यावर असू नये? आणि नुसतं नुसतं म्हणजे आर्ट्स कॉमर्स सायन्स नाही, आर्ट्स कॉमर्स तुम्हाला माहित आहे काय अवस्था आहे, शिपाई सुद्धा नोकरी मिळत नाही. काय एखादं डिप्लोमा कॉलेज असू नये, काय एखादं I T I college असू नये, काय एखादं नर्सिंग कॉलेज असू नये, कौशल्य विकास केंद्र का नाही असू नये तिथं. आम्ही आमच्या सगळे सगळं केलेलं. माझ्याकडे इंग्लिश मिडियम स्कूल आहे, मराठी मिडियम स्कूल आहे, कॉलेज आहे, I T I, diploma आहे. आम्ही ॲग्रिकल्चर कॉलेजला प्रस्ताव दिलाय. ही आमची मुलं, आमच्या सभासदांची, शेतकऱ्यांची मुलं मोफत तिथं शिकली पाहिजेत, त्यांना चांगल्या रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. टेक्निकल एज्युकेशनची गरज आहे. भारताची उंची वाढल्यामुळे सगळ्या जगात आज आपल्याकडं मॅन पॉवरची मागणी होते. एका अमेरिकेनं आपल्या भारताकडं अडीच लाख इंजिनियर्सची मागणी केलेली आहे. स्कॅन्डिनेव्हिया सारख्या देशानं, ज्याच्यामध्ये नॉर्वे, स्वीडन आहे, त्यांनी आपल्या भारताकडे पन्नास हजार टेक्निकल स्टाफची मागणी केली आहे. Plumber, electrician, carpenter. Saudi अरेबियामधनं आपल्याकडे एक लाख नर्सेसची मागणी केलेली आहे. तुम्ही म्हणणार हे आकडे कुठले गुगलवरनं काढले बिडले काय? बंधूंनो, मी केंद्रीय कॉमर्स कमिटीचा मी सदस्य आहे. अमितभाई शहानी ज्या ज्या कमिटी आहेत त्यामध्ये धनंजय महाडिकांना सहा कमिट्यांवर आम्हाला माझी नेमणूक केलेली आहे. कोऑपरेटिव्ह कमिटीवर मी आहे, हिंदी भाषिक कमिटीवर आहे, मल्टी स्टेटवर आहे, कॉमर्स कमिटीवर आहे. कॉमर्स कमिटीकडे देश जगभरातून ज्या मागण्या येतात, सगळ्या मागण्या ज्या येतात त्या आमच्या कमिटीसमोर येतात, म्हणून मला या आकडेवारी माहिती आहे. पण आमच्याकडे तसली skilled labour, skilled man power, technical power असणारी माणसंच नाहीत. या कारखान्याच्या माध्यमातून आता आपल्याला, तुम्हाला अपेक्षा आहे का की आता जे विद्यमान लोक आहेत ह्यांच्याकडून काहीतरी विजन काहीतरी होईल, अशा पद्धतीने शिक्षण संस्था उभा राहील? आता नुसतं इथेनॉल नाही, इथेनॉल तर आता कुठल्या कुठे गेलं, सदुसष्ट रुपये रेट झालाय ज्यूस पासून जे इथेनॉल आहे ते, मोलॅस पासून आहे त्याचा छप्पन रुपये रेट आहे. पण बंधूने ह्याच्या पुढे जावं लागेल. इथेनॉल सारखंच एक मिथेनॉल म्हणून एक त्यातनं बायो प्रोडक्ट निघतं, त्याची निर्मिती होऊ शकते. पस्तीस रुपये किलो त्याचा दर आहे. बायो सीएनजी तुम्ही बनवू शकता. मोलॅसिस पासून जे गॅसेस निर्माण होतात त्याच्यापासून बॉटलिंग प्लांट निर्माण करून तुम्ही गॅस सिलेंडर बनवून माता भगिनीच्या घरामध्ये मोफत आपण बायो सीएनजी देऊ शकतो. ग्रीन हायड्रोजन, ग्रीन हायड्रोजन सुद्धा या साखर कारखान्याच्या माध्यमातून निर्माण होणार आहे. तुम्ही काही लोकांनी व्हिडिओ बघितला असेल, गडकरी साहेबांनी मध्यंतरी टोयोटाची एक कार जी ग्रीन हायड्रोजनवर चालते ती कार ती चालवण्याचं काम केलं, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. तुम्ही बंधून आता फक्त साखर निर्माते राहिलेले नाही आहात, तुम्ही इंधन निर्माते आहात, तुम्ही ऊर्जा निर्माते आहात. तुम्ही तुमच्या माध्यमातून बनवलेल्या घरातल्या तुमच्या चुलीला ते गॅस मिळू शकतं, तुमच्या वाहनाला इंधन मिळू शकतं, हे सगळं तुम्ही आहेत. पण हे आता विद्यमान नेतृत्वाकडून तुम्हाला अपेक्षा आहे का हे सगळं होईल? आणि म्हणून आमच्यासारखे सगळे ऊर्जावान युवक, मंडलिक साहेब असतील, राजे समरजित सिंह असतील, आबिटकर साहेब असतील, आम्ही सगळी जण यामध्ये काहीतरी विचार घेऊन इथं आलेलो. आम्ही सत्तेसाठी आलेलो नाही, आमचा काही संबंध नाही त्या कारखान्यात, सत्तेसाठी आम्ही आलेलो नाही. तीन चार तालुक्यातल्या या सर्व सभासदांना न्याय देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आणि या सगळ्या आमच्या सगळ्यांची मोठ बांधण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आदरणीय चंद्रकांत दादांनी केलेलं. दादांच्या माध्यमातून आज त्यांनी सहकार खातंही सांभाळलेलं आहे. या जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना पहाडासारखी ताकद भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या पॅनलमध्ये लावलेली आहे. विजय निश्चित आहे, विजय निश्चित आहे नुसतं म्हणण्यासारखं नाही. गेल्या पंचवार्षिकला आठवून बघा, मंडलिक साहेब आणि आबिटकर साहेब दोघंच तिकडे होते, आम्ही कोण नव्हतो, दादा नव्हते, आम्ही नव्हतो, I Y Patil साहेब नव्हते, समरजित घाटगे नव्हते, तरी हे पॅनल घासलं, बावीसशे मतांचा पराभव झाला. आता आम्ही सगळी मंडळी आमचे एक अर्धा हजार मतं तर होतील का नाही, होतील का नाही? आणि म्हणून तथ्य असं मी तुम्हाला सांगतो की यावेळी या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्यानं हे पॅनल निवडून येणार आहे. आपण सगळेजण त्यामध्ये सहभागी व्हा, साक्षीदार व्हा. पंचवीसच्या पंचवीस उमेदवार कपबशी चिन्हासमोर आपण शिक्का मारून आपली सेवा करण्याची संधी द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. उद्या शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस आहेत, डोळसपणे मतदान करून बिद्रीमध्ये परिवर्तन करा असं आवाहन आदरणीय धनंजय महाडिक साहेब यांनी केलं. यानंतर या आघाडीचा आघाडीची पहाडी ताकद आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब यांना मी विनंती करतो या ठिकाणी मार्गदर्शन करावं. आदरणीय चंद्रकांत दादा पाटील.
वेळ खूप झाले असल्यामुळे व्यासपीठावरच्या कोणाच्याही नावाचा उल्लेख न करता व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि इतक्या उशिराही इतक्या प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी जर कमी वेळात भाषण संपवलं तर तुम्हाला खूप आनंद होईल. म्हणजे तुमच्या कल्पनेपेक्षा सुद्धा कमी वेळात मी भाषण संपवणार आहे. मी जर असं म्हटलं तर माझं भाषण अर्ध्या मिनिटात संपू शकेल की आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी जे जे म्हटलं तेच मला म्हणायचं होतं, तुम्हाला काय वेगळं म्हणायचं होतं. त्याला संस्कृतमध्ये मम असं म्हणतात, तू जे म्हणालास त्याला मम. पण असं म्हटलं तर मग रणजितदादा मुरगुडचे पुन्हा मला मुरगुडमध्ये बोलवणार नाहीत, त्यामुळे थोडे वेगळे दोन मुद्दे मांडून मी माझं बोलणं संपवणार आहे. खरं म्हणजे सगळ्यांनी केपींचं काय चुकलं, आम्हाला सत्ता मिळाल्यानंतर आम्ही काय करणार ते मांडलेलं आहे. मला अनेकांनी असा प्रश्न विचारला की राष्ट्रपती गेले चार दिवस म्हणजे कालपासून महाराष्ट्रात आहेत, पुण्यामध्ये त्या काल आल्या आणि तिथून त्यांच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्याच्यानंतर अनेक महाराष्ट्रामध्ये विषय सुरू आहेत. असं असताना सुद्धा तुम्ही बिद्री महाराष्ट्रातल्या साडेतीनशे कारखान्यापैकी एक कारखाना त्यांनी वेळ का काढला आणि इतका वेळ काढला की याचा उल्लेख धनंजय महाडिकांनी आणि प्रकाश आंबेडकरांनी केला की दिवसाला किमान बारा घरी, बारा गावी आणि किमान वीस घरी मी परवाही गेलो, काल कॅबिनेट म्हणून मुंबईला गेलो, आजही गेलो आणि उद्या पण जाणार. तर अनेकांना प्रश्न पडला. मी हा वेळ काढला याचं कारण सात वर्षापूर्वी, खरं म्हणजे पाच वर्षाची मुदत संपल्यानंतर एक दिवस सुद्धा कुठल्याही निवडून आलेल्या लोकांना राहता येत नाही घटना आहे. मध्ये तेहतीस महिन्याचं गव्हर्नमेंट खूप अजब होतं, हम करे सो कायदा, सगळ्यात मोड. त्यामुळे प्रशासक नेमण्याच्या ऐवजी दोन वर्षाचं एक्सटेन्शन मिळालं. तर सात वर्षापूर्वी ज्यावेळेला अनेकांनी उल्लेख केल्याप्रमाणे केपींच्या पॅनलला पाठिंबा दिला आम्ही, त्या पॅनलमध्ये पाच जण उभे राहिले आमचे, निवडून आले. त्यावेळेला केपींना मी असं म्हटलं की सहकार मंत्री असताना मी या साडेतीनशे कारखान्यांपैकी दीडशे चांगल्या कारखान्यांचा अभ्यास केला आणि मला असं लक्षात आलं की खूप प्रगती ही साखर कारखान्याच्या माध्यमातून आपण सामान्य माणसाची करू शकतो. त्याचा उल्लेख धनंजय महाडिकांनी केला की टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली आणि त्या प्रकारचे कारखाने मी पाहिले. कराडचा जयवंत कारखाना पाहिला, इकडे आपल्या शिरोळ तालुक्याचा माधवराव घाटगेंचा कारखाना पाहिला, नितीन गडकरी करतायत ते प्रयोग पाहिले. आणि केपीने असं म्हटलं की हा माझा कारखाना आणि माझा म्हणजे मला डायरेक्टर चेअरमन व्हायचं नाही, पण मी गारगोटी खानापूरचा राहणार आहे, लहानपणापासून हा कारखाना पाहतोय, या कारखान्याशी माझी काही बांधिलकी आहे.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा कारखाना तुम्ही खूप चांगला चालवा. जस्ट दोन वर्षासाठी प्रशासक मंडळी नेमलं, त्यांनी खूप चांगला चालवला. एक वर्ष त्यांनी तीनशे रुपये एफ आर पी जास्त दिला. आणि तुमच्याकडे ज्यावेळेला कारखाना येणार आहे निवडणुकीनंतर त्यावेळेला नऊ कोटीचा त्यांच्याकडे बॅलन्स असेल. आता हे वर्षाला दोन लाखाचं प्रॉफिट दाखवत आहे. तर काकडे नावाचे जे प्रशासक होते, म्हणजे प्रशासक मंडळाचे चेअरमन होते, आणि तीन डायरेक्टर जे स्टेजवर बसले आहेत, त्यांनी कारखान्यामध्ये तीनशे रुपये एफ आर पी पेक्षा जास्त भाव देऊन नऊ कोटीचा बॅलन्स केपीच्या हातात दिला. कुठे गेला बॅलन्स? वर्षाला दोन लाखाचं प्रॉफिट, दोन लाखाचं प्रॉफिट, वा. आणि त्यामुळे मी केपीना असं म्हटलं होतं की ह्या सगळ्या गोष्टी ज्या जगभरात चालल्या ते करण्यासाठी आम्ही तुमच्यावर ताकद लावणार. अशीच ताकद लावली तर माझी कार्यपद्धती आहे, मी भाषणापेक्षा घरोघर जाण्यावर भर देतो. पण मला उशिरा केपी लक्षात आले, आबिटकरांमध्ये लवकर लक्षात आले. मला असं लक्षात आलं की केपी हे काम होईपर्यंत खूप नम्र असतात आणि ते त्यानंतर असे ताठ होतात. पण तुम्ही बावीस जणांना आता त्यांनी कॉपचा शब्द दिलाय. उद्या गारगोटीच्या सभेत बावीस जणांची नावं मी घोषित करणार. त्यातल्या एकाने हिंमत असेल तर डिनाय करावा, पण त्यांनी डिनाय केला तर केपी म्हणतील की तूच नाही म्हटलं तर मी काय करणार. तर बावीस जणांना त्यांनी कॉपचा शब्द दिलाय, यादी करून ठेवलेली आहे, उद्या वाचणार आहे. आम्हालाही शब्द दिला, म्हणजे बावीस जणांना दिला त्यांना ते तुमचं काहीच करू शकत नाहीत. पण चंद्रकांत बच्चू पाटील महाराष्ट्रामध्ये त्याला आठ खाती माझ्याकडे होती, आम्हाला तो शब्द दिला की पाच जागा लढ लढवायला आणि एक कॉप दिलीच नाही शेवटपर्यंत, शेवटपर्यंत दिली नाही. त्यामुळे निवडणूक झाली की हा माणूस राजा होऊन जातो. सतरा वर्ष चेअरमन. काका तुम्हाला बिद्रीचं चेअरमन केलं, कारखाना चालवाल की नाही तुम्ही? चालवाल की नाही? चालवाल. तुम्ही चालवाल की नाही? चालवाल. त्यांनी असं घोषितच करून टाकलं की एक सुद्धा चेअरमन होण्याच्या लायकीचं नाही, एवाय पाटील सुद्धा, नातेवाईक असल्यावर सुद्धा. अरे तुमचे मेवणे आहेत ते, मेवण्याला खूप जपायचं असतं, पण एवाय सुद्धा त्यांना चेअरमन होण्याच्या लायकीचे वाटलेले नाही. केवळ केपी पाटील, बाकी कोणाला काही कळत नाही, कोणालाच बरोबर घ्यायचं नाही. का तर जी बिळं पाडलीत ना तुम्ही पैसे वाहून जाण्याची, ती परत दिसतील. मोलॅसिस एकाच कारखान्याला का जातो? पाचशे रुपये, कधी कधी हजार रुपयाने कमी का जातो? विदेशात साखरेचे दर चांगले असताना एक्सपोर्ट साखर का होत नाही? पंधरा कोटी रुपये चिठ्ठ्यावरच्या नोकऱ्यांसाठी, पंधरा कोटी रुपये हे बघतील सगळं. नो एनी अदर चेअरमन, कोणी चेअरमन व्हायचं नाही. हे त्यांचं पाहिल्यानंतर आम्ही निर्णय केला की आम्ही ज्या भूमिकेतून तुम्हाला पाठिंबा दिला, आम्हाला काहीच नको ना. आम्ही खानापूर गारगोटी असं तर शेअर होल्डर सुद्धा आमच्या घरात एकच शेअर आहे, आमच्या चुलत भाऊ बाजीराव बळवंत पाटील.
बाकी तुम्ही शेअर मागितली नाही, ती दहा रुपयाची का पंधरा रुपयाची का वीस रुपयाची साखर मागितली नाही. कधी तुम्ही दिवाळीला आठवण करून ती साखर एक किलो पाठवली नाही आमच्याकडे. आता कळलं की नाही पाठवली बरं झालं, ती पिठी साखर असते असं कळलं, ते नाही पाठवली बरं झालं. त्यामुळे तुम्ही पूर्ण भ्रमनिरास केल्यामुळे आता आम्ही वेगळी वाट पकडणार असा आम्ही निर्णय केला. आम्हाला फक्त एक तगडा माणूस बाहेर आणण्याची आवश्यकता होती, तो आहे ए वाय पाटील. या राज्यामध्ये सोळा महिन्यापूर्वी एकनाथ शिंदे नावाचं एक वारं बाहेर पडलं. केवढा त्याग केला. राज्याचे जवळजवळ अघोषित उपमुख्यमंत्री होते ते, नगर विकास खातं त्यांच्याकडे होतं, पण केवळ आता त्यांचा जो आनंद दिघेंवरचा दुसरा पार्ट येतो ना, तो बघा, बघाच तुम्ही, मग कळेल की ते का बाहेर पडले. धाडस केलं, तत्वाशी तडजोड नाही. का माहिती होतं मुख्यमंत्री होणार आहे म्हणून, एकदाच प्रयोग फसला असता, पण धाडस केलं. त्या धाडसामुळे मोदीजीने आम्हाला चार जणांना एकत्र बसून सांगितलं की ये भाई एक सौ छह और सात एक सौ तेरह आपके पास है, उनके पास उनतालीस और दस उनचास ही है, फिर भी वो मुख्यमंत्री बनेगा. त्यांनी धाडस केलाय, त्याच्या मागे उभं राहायला पाहिजे. उद्धवजींना असं वाटलं की फसवतील, ते काही उद्धव ठाकरे आहेत मोदी म्हणजे झोपेत शब्द दिलेला पाळतात. ते म्हणाले एक महिना ठेवतील, दोन महिने ठेवतील, हे सोळा सतरा महिने झाले. कशासाठी देवेंद्रजींना का समजवलं? अरे या माणसाने धाडस केलं, त्याच्या मागे उभं राहा. आणि आम्ही मागे उभं राहिलो, कोणी डिस्टर्ब झालो नाही, सगळ्यांना समजवलं. ए वाय पाटलांनी धाडस केलाय, सिटिंग पॅनल मधून बाहेर पडले आहेत, नात्यांचा विचार न करता बाहेर पडले आहेत. आम्हा सगळ्यांची त्या धाडसाच्या बरोबर राहण्याची जबाबदारी आहे म्हणून मी आलोय. त्याला काही काम धंदे म्हणून आलेलं नाहीये. जर एवाय सारखा माणूस धाडस करून बाहेर पडल्यानंतर आम्ही मागे उभं राहिलो, पुन्हा कोणी धाडस करणार नाही. अरे ती एवाय बाहेर पडले, धावायला लागले, मागे बघतो तर कोणीच नाही. असं होऊन यापुढे कोणी धाडस करणार नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, आता जवळच्या अनेक राज्यामध्ये एकनाथ शिंदेकडे बघून लोक धाडस करतील. कारण त्यांच्या लक्षात आलं की धाडस केलं मागे उभे राहतात लोक, करतील लवकर जवळच्या काही राज्यांमध्ये धाडस करतील, तिथे एकनाथ शिंदे निर्माण होतील. कारण त्यांना असं लक्षात आलं की वाऱ्यावर सोडत नाही. आणि म्हणून खरं म्हणजे मी या सगळ्या निवडणुकीत वेळ दिला आहे. ते प्रश्न आहेत, त्याची उत्तरं शोधायची आहेत, परंतु बरोबरीने हाही एक मुद्दा आपल्याला लक्षात घेतला पाहिजे की एक नवीन प्रयोग करतो आणि त्यांनी समजा नीट कारोबार नाही चालवलं त्यांनाही आम्ही धडा शिकू. आणि म्हणून मी आपल्याला एक दोन छोट्या गोष्टी सांगून माझं बोलणं संपवणार आहे. केपीने म्हणे ए वाय बाहेर पडू नये म्हणून त्यांना ऑफर केली की राधानगरी भुदरगडची पुढची विधानसभा चोवीसशे तुम्ही लढा, कारण प्रकाश आंबेडकरच विजयी होणार आहेत.
मग त्यावर मी गमतीने उदाहरण देतो की मी संजय मंडलिकांकडून पाच हजार रुपये कर्ज घेतलं आणि मग संजय मंडलिक सारखं फॉलो करायचे, अरे दे की रे, म्हणायचं काय पळून जातो काय, देईन की, पळून जातो काय, देईन की. आणि मग एके दिवशी म्हणजे म्हणजे मी आहे के पी पाटील आणि संजय मंडलिक आहेत ए वाय पाटील. हा, मग एके दिवशी संजय मंडलिक आणि मी एस टीने प्रवास करायला लागलो. एस टीने प्रवास करत असताना मध्ये चोर शिरला, दरोडेखोर शिरला गाडीमध्ये. पटकन के पी पाटील म्हणजे चंद्रकांत पाटलांनी पाच हजार रुपये काढले आणि संजय मंडलिक म्हणजे ए वाय पाटलांनी देऊन टाकले. काय कळलं? काय कळलं? कळलं ना? म्हणजे आता त्याला आधी ए वाय मागे लागून थकले तर तू आमदारकी पण सोडेना आणि कारखाना पण सोडेना. आता हरणारच पुढचे पंचवीस तीस वर्ष. कारण ही जी आता आहे ना स्टेजवर बसलेली, ही विधानसभेला पण आहे आणि लोकसभेला लोकसभेला पण आहे, विधानसभेला. आम्हाला दगाबिगा काही जमत नाही. त्यामुळे जे वरती कॉम्बिनेशन झालेलं आहे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, अजित पवार, दोन चार दिवसांनी कळेल खरी ती वेगळी, तेही कळेल. त्यामुळे तुम्हाला बरंच कळतं राजकारण. कागलची माणसं हुशार, कागलची माणसं हुशार, त्यांना अगदी असं फेकली रे फेकली टोपी की पटकन डोक्यावर बसते, बरोबर. आणि त्यामुळे त्यांनी जी निवडणूक जिंकणे शक्य नाही ती घाईघाईने मगाशी जसे मंडलिकांचे पाच घेतले का तर दरोडा करायला गेले, म्हणजे माझ्या अकाउंटमधून नील बॅलन्स मंडलिकांचे दिले आणि तिकडे मंडलिकांचे गेले चोराला. तसं त्यांनी एवायच्या बाबतीत करण्याचा प्रयत्न केला. पण दुसरं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो की आपल्या भारतीय परंपरेमध्ये राजाचा राज्याभिषेक करताना एक विधी व्हायचा. राजा सिंहासनावर बसला की सिंहासनावर बसेपर्यंत तो केपींसारखा नम्र असतो आणि तो सिंहासनावर बसल्यानंतर तो म्हणतो की कोहम दंडास्मी, कोहम दंडास्मी म्हणजे काय, कोण मला दंड करणार, आता मी तर सिंहासनावर बसलो. त्यावेळेचा एक विधी असा होता की त्यावेळेला एक संन्यासी साधू म्हणजे समाज त्याच्या डोक्यावर दंड मारून म्हणायचा की अहम दंडास्मी, मी दंड करणार, मी मी दंड करणार. केपी काय म्हणतात, म्हणजे राजा काय म्हणतो, कोहम दंडास्मी, कोण मला दंड करणार. तुम्ही काय म्हणता, अरे इंदिरा गांधीला पण हरवलंय, हरवलं की नाही? एका सामान्य माणसाने हरवलं. आणीबाणी घोषित केली, दहा लाख लोक जेलमध्ये टाकले, पत्रकारिता संपवली आणि म्हणाले की आता निवडणूक कोण मला हरवणार, सामान्य माणसं आहे. गेलं, लोकसभा पण नाही, पंतप्रधान पण नाही. कोहम दंडास्मी, अहम दंडास्मी, अहम दंडास्मी. केपीना हे सांगायला आपण एकत्र आलो. तीन तारखेला अहम दंडास्मी, अहंकार पुरे, घराला चला, घराला चला. आणि मग प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली चौकशीला पण तयार राहा, सोडणार नाही, चौकशीला पण तयार. एक एक ह्या सभासदाच्या खिशातून काढलेला पैसा वसूल करू. अनेकांच्या वसुल्या झाल्या, वसूल करू. हे के पी पाटलांना घाबरत नाही. फकीर माणूस, ठीक आहे, गिरणी कामगाराचा पोरगा, माझं कोण काय करणार आहे, खरं ते बोलतो. आणि त्यामुळे तुमचा अहंकार संपवण्यासाठी सतरा सतरा वर्ष अध्यक्षपद भोगणाऱ्यांना, इतरांना कोण इतर कोणी तुम्हाला लायक सापडले नाहीत अशांना हा इशारा देण्यासाठी की हा समाज तुम्हाला दंड करणार आहे. अहम दंडास्मी अहम दंडास्मी, आणि तुमची इन्क्वायरी पण करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.